17 जर मतं पडली असती तर तुमच्या हदगावचा सुभाष वानखेडे एक खासदार राहिला असता, लक्षात ठेवा. 5 वर्ष तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आज काही ना काहीतरी काम झाली. परवा एकीकडे वाहते हवा एकीकडे चालली, तालुका एकीकडे चालला आणि पुन्हा आणखी तेच लोक म्हणतात विकास नाही झाला, तुम्ही काय करायले, तुम्ही कसं करायले, आमच्याकडे बघायला तयार नाही, तालुक्याचा विकास कोणी करायला तयार नाही. हदगाव विधानसभा मतदारसंघानं 25 नाही 50,000 मताची जर लीड दिली असती तर कोणी आपल्या शेतात नांगर धरणार होतं का? हा प्रश्न मला या ठिकाणी तुम्हाला विचारायचा आहे. हा तुमचा स्वाभिमान होता, तुमची मान उंचावणार होती, तुमची कॉलर टाईट राहणार होती, लक्षात ठेवा. गर्वानं छाती तुमची फुगणार होती. आदरानं लोक म्हणत होते की तुमचे खासदार यावेळेस का म्हणून, आणि तुम्ही सुद्धा म्हणत होते की आमचे खासदार नाही. घातली खासदार की 50,000 मताची लीड देऊ शकत होते, कोण नको म्हणलं बापू. आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. एवढे वर्षे आपण काम करत असताना एवढी सेवा केल्याच्या नंतर तुमच्या माहिती एवढ्या पद्धतीने तुम्हाला हे लोक हदगावला आणि सुभाष वानखेडेला अवमानित करीत असतील. मी तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव आपले अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, माधवराव पाटील, राजूजी सातव असतील, काय खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, यांचे मी दांडेगावकर साहेब असतील, सगळ्यांचे खऱ्या अर्थानं तुम्हाला मी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. म्हणजे तुम्हाला सांगतो, आम्हाला उमेदवारी दिली, घेतली आम्ही उमेदवारी. संबंध कार्यकर्त्याला विश्वासात घेतल्यानंतर कार्यकर्त्यांनी सांगितलं, उमेदवारी जर मिळत असेल तर 100% आपल्याला जायचं. जर शिवसेना जर निष्ठावान, शिवसेना जर निष्ठावान कडवट, काय ते बघा, बोर्ड बघा, निष्ठावान कडवट म्हणजे कडू कारलं. जर शिवसेनेच्या उमेदवाऱ्या जर विकल्या जात असतील, त्याचे सौदे केल्या जात असतील, तर मग आम्हाला एखाद्या काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसची एखादी उमेदवारी घेण्याला हरकत काय? काय म्हणून तुम्ही उमेदवार दिला? हा कुठला जळगावचा? अरे जळगावला जायला इथून हिंगोली लागते. हिंगोली जिल्हा संपला की परभणी जिल्हा, परभणी जिल्हा संपला की जालना जिल्हा, जालना जिल्हा संपला की औरंगाबाद जिल्हा, औरंगाबाद संपला की चाळीसगाव जिल्हा, जळगाव जिल्हा आणि जळगाव जिल्हा संपल्यानंतर धुळे जिल्हा. म्हणजे तिथला उमेदवारी स्थान आपण स्वीकारणार आहात काय उमेदवाराला?
आपण मतदान देणार आहात का या उमेदवाराला? काय भलं करणार आहे तुमचं? सुभाष वानखेडे इथं जन्मलेला आहे. सुभाष वानखेडे इथं तुम्हाला तो वाढलेला आहे. सुभाष वानखेडे तुमच्यामध्ये मोठा झालेला आहे आणि सुभाष वानखेडे हे तुमच्या आणि तुमच्या इथंच मरणार आहे, लक्षात ठेवा. या बोटाच्या वेदना याच बोटाला येतात बांधवांनो. आता बाहेरचा जर कुठला तुम्हाला तो खुर्चीवरला कावळा आणि तुम्हाला तो उपरा जर माणूस या भागातून जर मतदान मागत असेल तर मला तर म्हणायचं की मी त्या पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची म्हणतो किवची यादी बघा. कशासाठी दिलं, काय पाहून दिलं तिकीट? सबंध जर आज मतदारसंघाचा विचार केला तर 2000 गावामध्ये या उमेदवाराचं एक नातेवाईकाचं गाव नाही, एक घर नाही, कोणीच नाही, तुला माहित नाही गुरपणी कोणी राहायचे. काय हदगाव, त्या हदगाव तालुक्याचं भौगोलिक क्षेत्राची माहिती कुठं आहे ही माहित नाही का तुम्हाला? माहित नाही. अरे, आदिलाबाद पासून जालन्याच्या सीमेपर्यंत हा मतदारसंघ आहे. आज तांड्याचा, वाडीचा, गावाचा, शहराचा त्या ठिकाणी गेल्यानंतर तात्काळ तुम्हाला सुभाष वानखेडे म्हणून तुम्हाला लोक ओळखतात. चार नाही, 40 माणसं जवळ येतात. आणि हा जर उमेदवार कुठे तुम्हाला जर फिरला तर कोणी जवळ नाही, तो घोषणा तो तुर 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 तुर. नांदेडचे कार्यकर्ते प्रचाराला, पोस्टर लावायला नांदेडचे कार्यकर्ते, पॉम्पलेट वाटायला नांदेडचे कार्यकर्ते, कोलशीट वाटायला नांदेडचे कार्यकर्ते. आज जर या हदगावमध्ये पदयात्रा काढली तर 35 कार्यकर्ते, बँडवाले 34 आणि हे 17, तुम्हाला हे 17. काय धंदा झाला तुम्हाला? आणि हीच परिस्थिती सबंध लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये हे बांधव तुमच्यामध्ये. मागच्या वेळेस हे सांगितलं होतं आणि आजही ते सांगतो, विजय हा आपला अटळ आहे, चिंता करू नका. आणि उद्याचा विजय कोणी मायचा लाल तुम्हाला सांगतो, कोणी रोखू शकणार नाही. परिस्थिती या पूर्ण मतदारसंघामध्ये तुम्हाला निर्माण झाली. आज या लोकसभा मतदारसंघातल्या मतदार बांधवांनी आणि भगिनी बांधवांनी निश्चय केलेला आहे, उद्या 18 तारखेला पंजा या निशाणासमोर बटन दाबून सुभाष वानखेडेला मतदान करायचं आहे. झाला निर्णय लोकांचा. पण तुम्ही मागे राहू नका. हे बस रे, हट, हट. तुम्ही मागे राहू नका, लक्षात ठेवा. 2000ची फक्त तुम्हाला मागच्या वर्षी लीड मिळाली. कमीत कमी या तालुक्याची शान राखा, या तालुक्याची गर्वानं मान तुम्हाला सांगतो, तुम्हाला टार झाली पाहिजे, गर्वानं छाती फुगली पाहिजे, लक्षात ठेवा बांधवांनो. असं कोणीही तुम्हाला सांगतो येईल ना आम्हाला मतदान द्या. अरे, खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्यांना कळकळ होती कार्यकर्त्याची आणि त्यांच्या तुम्हाला सांगतो नावावरून त्यांच्या जीवावर राईचा पर्वत तुम्हाला सांगतो शिवसेनेचा या भागामध्ये झाला होता. नाही तर हे नागेश पाटील काय डेमोला निवडून येत होता, आम्हाला सांगा.
शाबास. स्वतःची पायावर कुऱ्हाड पडली आपल्या.
उभ्या आयुष्यात तुम्हाला सांगतो, याला चार मतं पडत नव्हते. धुराकून आणून तुम्हाला सांगतो, सुभाष वानखेडे याला आमदार केले, एका शब्दावर आमदार केलं. सुभाष वानखेडे शब्द दिल्यानंतर टकला तरी तुम्हाला तो चालेल, परंतु शब्द तुम्हाला तो मागे घेणार नाही, लक्षात ठेवा. किंवा सुभाष वानखेडे खरेदी करणार तुम्हाला कुणाची हिंमत किंवा कुणाची ताकद होणार नाही तुमच्या माझ्यासाठी बाजूला. आणि ही गोष्टी कळले मला आता सांगायला, मीच मिळू दिले नाही. बर, कांद्याला बिस्मिला घाला लागते, बुकी घातली तर कांदा फुटते. मागच्या वेळेस का माझ्या मनात पाप आला असतं, तुम्हाला माधवराव पाटलाला 40 नाही 50 हजारांना आम्ही निवडून आणलं असतं. परंतु दिलेला शब्द तुम्हाला सांगतो, आपले जागले पाहिजे. सबंध तालुक्यातल्या जनतेला, प्रत्येक मतदार बांधवाला, फगण्या लहान लहान लेकराला माहित, कधी मी कोणाचा याचा प्रचार विरोधात केला? कधी मी कोणाला म्हटलं, एखाद्या कार्यकर्त्याला गेला मतदान करू नका म्हणून? एक एक मत तुम्हाला सांगतो या माणसाला देण्यासाठी मी विनंती केली. मी जरी भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो असलो तरी तुम्हाला सांगतो, हदगाव आणि याच हेमंत पाटलाच्या मतदारसंघात या दोन्ही चोरायचं काम तुम्हाला सांगतो यांच्यासाठी मी केलेलं आहे. हे दोन्ही निवडून येत नव्हते, उपकारत नाही. मला वाटलं घरामध्ये एखादं तर त्याच्या निघन इमानदार. आखी खानदान बेईमान तसं. आता यांचं नागेश पाटलाचा विषय नाही, त्या नावातच तुम्हाला तर तुझा. आष्टीकर साहेबांना नावच तुम्हाला तो नागेश ठेवलं. तरी या तालुक्यातले बरेचसे तुम्हाला तो जाणकार नेते असतील. आमचे तर प्रभाकरराव देशमुख हात बसलेले, आमचे गिजराव, आमचे सुभाष भाई, आता बरेच कंपनी आहे. साहेब करू नका, दूध पाजू नका हो म्हणले मला. जाऊ द्या म्हणलं, आता पाजू टकोर ठेवले कुणी ठेवले याला काय डसते म्हणजे पांडा सुभाष वानखेडे करते, काळजी करू नका, किती डसू द्या. हे माणूस ना आता गोष्टी करायला शिवसेनेचे बोर्ड काय आले? हा? काला शिवसेना, शिवसेनेची व्याख्या काय आहे बाबा, आम्हाला सांग बरं जरा. शिवसेनेची स्थापना कधी आणि कोणी केली हे सांग रे बाबा आम्हाला. शिवसेना प्रमुख सन्मान्य बाळासाहेबांचा जन्म तारीख सांग रे बाबा तू आम्हाला. काला म्हणतात ते शिवसेना कळू तरी दे. हा, एक तरी शिवसैनिक ठेवला जागेवर. हा, जे ताट मानेनं छाती काढून चालणारा शिवसैनिक आज तुम्हाला सांगतो, पायात पाय अडका देते तुम्हाला, पायात पाय संपून टाकण्याचं काम तुम्हाला सांगतो या ठिकाणी बांधून या माणसाने केलं. आणि मोठेपणाला सांगतो, मीच त्याला अडवलं. वा, अभिनंदन आहे. हे तरी लोकांना कळालं की सुभाष वानखेडेला शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये जायचं का वेळ आणली, तर तुम्हाला सांगतो या बेईमानामुळे वेळ आली, लक्षात ठेवा. म्हणजे मी अडवलं, मी असं केलं, मी तसं केलं. थांबा 4 महिने.
फक्त एक सुभाष वानखेडेचं आव्हान आहे, मैदान सोडून पळायचं नाही, मात्र लक्षात ठेवा. मैदान सोडून पळायचं नाही. उद्या 4 महिन्याला या मैदानामध्ये तुम्हाला युद्ध करायचं आहे आणि युद्धासाठी सज्ज व्हा. आम्ही तयार आहोत, चिंता करू नका, काळजी करू नका. पाहूत आता उद्या काय होते. म्हणून बांधवांनो, हा विषय सोडून द्या सर्वत्र. यांची चिंता करू नका तुम्ही. यांना यांची जागा दाखवून देण्याची ताकद तुमच्या आशीर्वादाने आमच्यामध्ये. पण उद्या आपल्याला काय करायचं? निर्माण झालं होतं. आज प्रत्येक दलित बांधवाच्या मनामध्ये एक भीतीची, तुम्हाला सांगतो, एक दहशत निर्माण झाली होती. मग अशा लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? अरे, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं पवित्र संविधान, हे संविधान जाळण्याची हिंमत तुम्हाला सांगतो जंतर मंतर या लोकांनी केली, अशा लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? हा प्रश्न मला या दलित समाजाला सुद्धा या ठिकाणी विचारायचा. आज आदिवासी समाज सुद्धा मोठ्या संख्येने आहे, आज धनगर समाज सुद्धा मोठ्या संख्येने आहे. 2014च्या निवडणुकीमध्ये सोलापूरला सबंध महाराष्ट्रातला धनगर समाज त्या ठिकाणी जमा केला आणि धनगर समाजाला सांगितलं, सरकार आलं, मी प्रधानमंत्री जर झालो तर पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिला निर्णय कोणता घेईल, तर महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला मी आरक्षण देईल. येळकोट येळकोट जय मल्हार, भंडारा उधळीत तुम्हाला लोक घराकडे आले. आणखीन तुम्हाला सांगतो, कुठंच भंडारा आमचा लागला नाही. गेलं पळून तिकडं, ही इकडे. काय आरक्षण? अरे, आदिवासी समाजाच्या आज त्या लेकराची काय हाल आहे? हॉस्टेलमध्ये तिचं परिस्थिती जर बघितलं, पूर्ण तुम्हाला यंत्रणा कोलॅप्स करून टाकली या लोकांनी. ज्या आदिवासी समाजाच्या, ज्या मागासवर्गीय समाजाच्या लेकरांना शिक्षण घेत असताना त्या ठिकाणी शासनाने दिलेल्या सोयी सवलतीमध्ये जी काही भोजनाची व्यवस्था होती, ती सुद्धा बंद पाडून तुम्हाला सांगतो, यांच्या खात्यावर पैसे टाकण्याचं काम तुम्हाला सांगतो या ठिकाणी सरकार करते. पोटभर अन्न सुद्धा तुम्हाला सांगतो आज गोरगरिबाला हे लोकांना देऊ शकत नाहीत. अशा लोकांना, अशा पार्टीला तुम्ही मतदान करणार आहात का? हा सुद्धा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी आम्हाला तुम्हाला विचारायचा आहे, लक्षात घ्या. या देशामध्ये खूप काही मुख्यमंत्री झाले. वसंतदादा पाटील असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील, शंकरराव चव्हाण साहेब असतील, विलासराव साहेब असतील, अशोकराव साहेब असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील. ते म्हणले एका तरी बहुजन समाजाच्या एखाद्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा विषय घेतला का? आज संबंध महाराष्ट्रामध्ये 25 लाख, 30 लाख, 40 लाख, 50 लाख लाख मराठा मोर्चे निघाले आणि शांततेच्या मार्गातून तुम्हाला त्यांनी मार्ग काढण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलं. मराठ्याला सुद्धा तुम्हाला तो आरक्षण देण्याचं कबूल या सरकारने केलं होतं बांधवांनो.
कुठे दिलं आरक्षण तुम्हाला? शेतकऱ्याचा सुद्धा तोच प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या उत्पादन खर्चाच्या आधारे दीडपट भाव देण्याचे तुम्हाला सरकारने या ठिकाणी आश्वासन दिलं होतं. 6000 रुपये प्रति क्विंटल तुमचं सोयाबीन घेऊ, 8000 रुपये प्रति क्विंटल तुमचा कापूस घेऊ, 9500 रुपये प्रति क्विंटल तुमची हळद घेऊ, उसाला 3000 रुपये भाव देऊ. कुणाला दिला भाव? या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारमध्ये 4000, 4500 रुपये, कमीत कमी 3.5, 4500 रुपये सोयाबीन आम्हाला भाव मिळाला आणि तुमच्या राज्यामध्ये 2700, 2400 आणि 2800 रुपये सोयाबीन विकण्याची वेळ आमच्यावर आणली. आज कापसाला कोणी काळं कुत्रं मार्केटमध्ये विचारायला तयार नाही. चार खताचे पोते टाकतो म्हणलं तर आमच्यात हिंमत राहिली नाही. आणि ज्या डीएपीचं पोतं 900 रुपयाला मिळत होतं, 1450 रुपयाला झालं. जे सुपर फॉस्फेट राखूनला 10 छाप पोतं 500 रुपयाला होतं, आज 950 रुपयाला झालं. 50 किलोचं युरियाचं पोतं 45 किलो आणि 5 किलोची चोरी या नरेंद्र मोदीने केली. आज जर आत्महत्या जर करतो म्हणलं, कोऱ्या जर पितो म्हणलं, तर तुम्हाला आत्महत्या सुद्धा सोपी पडत झाली, ती महागात पडाली. पाव लिटर तर कोऱ्या जर घेतो म्हणलं तर 3000 रुपये तुम्हाला या ठिकाणी लागायला. लक्षात ठेवा, आत्महत्या करण्यासाठी सुद्धा 3-3 हजार रुपये खर्च यायला या सरकारच्या काळामध्ये. मग हे सरकार तुम्ही या